नमस्कार. भारतीय दर्शनांच्या ह्या विशाल परंपरेतनं अनेक विचारप्रवाह आहेत. काही खूप प्रसिद्ध, तर काही असे की जे काय म्हणतात त्याला विसरले गेले आहेत.
बरोबर.
आज आपण अशाच एका विचारधारेबद्दल बोलणार आहोत जिला अनेकदा फक्त एका वाक्यात मोडून काढलं जातं, चार्वाक किंवा लोकायत. पण ही विचारसरणी खरंच फक्त खा, प्या, मजा करा एवढीच होती की यामागे काहीतरी जास्त खोल, जास्त गुंतागुंतीचं असं काही होतं?
नक्कीच, आणि आज आपण तेच बघणार आहोत. म्हणजे उपलब्ध माहितीच्या आधारे चार्वाक किंवा लोकायत दर्शन नक्की काय होतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
अनेकदा काय होतं की ही माहिती आपल्याला त्यांच्या विरोधकांनी लिहिलेल्या पुस्तकांमधून मिळते, त्यामुळे खरं काय हे शोधणं जरा जास्त चॅलेंजिंग होऊन बसतं.
अगदी. तेच तर इंटरेस्टिंग आहे. आपला उद्देश हाच आहे की या विचारधारेचे जे ज्ञात पैलू आहेत आणि जे आपल्याला माहीत नाहीयेत त्यांचं विश्लेषण करायचं. असेल ती समोर आणायची आणि भारतीय तत्त्वज्ञानात या भौतिकवादी विचारांचं स्थान काय होतं हे बघायचं.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया. आणि सुरुवात नावापासूनच करूया का? चार्वाक आणि लोकायत, काय अर्थ आहे या शब्दांचा?
हां. हो, नक्कीच. ही दोन्ही नावं खूप महत्वाची आहेत. आता चार्वाकबद्दल बघूया. एक मत असं आहे की ते चारू म्हणजे सुंदर, मधुर, आकर्षक आणि वाक म्हणजे बोलणं.
अच्छा.
म्हणजे जे ऐकायला गोड वाटतं, लोकांना लगेच पटतं असं बोलणं. किंवा दुसरी शक्यता अशीही सांगितली जाते की चार्वाक नावाची कोणी ऋषीच होऊन गेली असावेत.
ओके.
हां.
आणि लोकायत याचा अर्थ फक्त लोकांमध्ये पसरलेला असा आहे की अजून काही? कारण हा शब्द जरा जास्त जुना वाटतोय.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. लोकायत शब्दाचा इतिहास थोडा वेगळा आहे. म्हणजे कौटिल्याच्या अर्थशास्त्रात साधारण इसवी सन पूर्व चौथं शतक, तिथे आन्वीक्षिकी म्हणजे तर्कशास्त्र किंवा चिकित्सक विचारपद्धतीवर चर्चा आहे.
हो.
आणि त्यात सांख्य, योग यांच्याबरोबर लोकायतचा पण उल्लेख आहे. पण गंमत म्हणजे तिथे लोकायतचा अर्थ आज आपण जो भौतिकवाद समजतो तो नाहीये.
मग काय आहे?
तिथे कदाचित त्याचा अर्थ तर्क करण्याची पद्धत किंवा वादविवादाचं शास्त्र असा असावा. म्हणजे लोकांमध्ये जे काही तर्कवितर्क चालतात त्याचं शास्त्र.
इंटरेस्टिंग.
हो, पण नंतरच्या काळात मात्र हा शब्द मुख्यत्वे भौतिकवादी दर्शनासाठीच वापरला जाऊ लागला.
हे फारच महत्वाचं आहे. म्हणजे सुरुवातीला लोकायत हे एका विचारसरणीचं नाही, तर एका विचार पद्धतीचं नाव असू शकतं.
बरं, मग या दर्शनाचा काळ कोणता? म्हणजे कधीपासून याचे संदर्भ मिळतात आपल्याला?
साधारणपणे इसवी सन पूर्व सहावं शतक, म्हणजे बुद्ध आणि महावीरांच्या काळात अशा प्रकारच्या भौतिकवादी विचारांचे उल्लेख सापडायला लागतात. आणि हे विचार पुढे अनेक शतक, म्हणजे अगदी इसवी सन 12व्या शतकापर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात टिकून होते याचे पुरावे मिळतात. इतका मोठा काळ, पण मग त्यांचे स्वतःचे ग्रंथ कुठे गेले? इतकी जुनी परंपरा, मग त्यांचं मूळ साहित्य का नाही मिळत आपल्याला?
हीच तर या दर्शनाबद्दलची सगळ्यात मोठी अडचण आहे आणि दुःखद गोष्ट पण.
चार्वाकांचे स्वतःचे म्हणून आपण खात्रीने सांगू शकू असे ग्रंथ आज उपलब्ध नाहीतच.
अरे.
एक बृहस्पती सूत्र नावाचा ग्रंथ त्यांचा मूळ ग्रंथ मानतात, पण तो पूर्णपणे नष्ट झालाय. आपल्याला चार्वाक मतांची माहिती मिळते ती मुख्यतः त्यांच्या विरोधकांनी, म्हणजे वेदांती, बौद्ध, जैन, न्यायिक यांनी त्यांचं खंडन करण्यासाठी स्वतःच्या ग्रंथांमध्ये जे लिहून ठेवले ना, त्यातूनच.
म्हणजे आपल्याला त्यांची बाजू त्यांच्या विरोधकांच्या चष्म्यातूनच बघावी लागते. ठीक आहे. मग या मर्यादित माहितीच्या आधारे त्यांच्या तत्वज्ञानाचा गाभा काय होता? आपण त्यांच्या ज्ञानमीमांसेपासून सुरुवात करूया. म्हणजे ज्ञान मिळतं कशातून? काय मार्ग आहेत ज्ञानाचे?
चार्वाकांसाठी ज्ञानाचं फक्त एकच विश्वसनीय प्रमाण होतं, प्रत्यक्ष, म्हणजे परसेप्शन.
प्रत्यक्ष.
हो, जे आपण आपल्या पाच इंद्रियांनी, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा, थेट अनुभवू शकतो, तेच खरं ज्ञान. बाकी सगळं संशयास्पद.
म्हणजे त्यांनी अनुमान म्हणजे तर्क करणं आणि शब्दप्रमाण म्हणजे ग्रंथ किंवा कोणीतरी सांगितलेलं वाक्य हे दोन्ही नाकारले ज्ञानाचे मार्ग म्हणून.
अगदी. त्यांनी हे दोन्ही प्रमुख प्रमाण नाकारले. त्यांचं म्हणणं होतं की अनुमान नेहमीच बरोबर असेल याची खात्री नसते.
उदाहरणार्थ?
त्यांचं प्रसिद्ध उदाहरण आहे, दूर धूर दिसतोय, पण तो नेहमी आगीमुळेच असेल असं नाही. तो धुकं असू शकतो किंवा वाफेचा ढग असू शकतो किंवा नुसती धूळ उडत असेल. त्यामुळे फक्त धुरावरून आगीचा अनुमान काढणं हे 100% विश्वसनीय नाही. आणि शब्दप्रमाण म्हणजे वेद किंवा इतर धर्मग्रंथ सत्य मानणं हे तर त्यांनी पूर्णपणे नाकारलं.
का?
त्यांचं म्हणणं होतं की हे ग्रंथ माणसांनीच लिहिले आहेत, त्यात अनेक विसंगती आहेत आणि अनेकदा ते काही विशिष्ट लोकांच्या स्वार्थासाठी रचलेले असू शकतात.
पण हे जरा टोकाचं नाही वाटत? म्हणजे आपण रोजच्या जीवनात कितीतरी गोष्टी अनुमानावरच करतो. यावर चार्वाकांमध्येच काही मतभेद नव्हते की सगळेच इतके कट्टर होते प्रत्यक्षवादी?
नाही, इथेच त्यांच्या विचारातली सूक्ष्मता लक्षात घेण्यासारखी आहे. नंतरच्या काळात, म्हणजे साधारण इसवी सन 7व्या शतकात, पुरंदर नावाच्या एका चार्वाक विचारवंताचा उल्लेख येतो. असं म्हटलं जातं की त्याने लौकिक अनुमान स्वीकारलं होतं, म्हणजे जे अनुमान प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे आणि आपल्याला व्यवहारात उपयोगी पडतं, ते मर्यादित स्वरूपात चालेल. म्हणजे भूतकाळातल्या अनुभवावरून भविष्याचा अंदाज बांधणं वगैरे. यावरून दिसतं की चार्वाक विचारधारेतही विविधता होती. विचार पुढे जात होते, डेव्हलप होत होते.
हे महत्वाचं आहे. म्हणजे चार्वाक विचार असा स्थिर नव्हता, तो बदलत होता. आता त्यांच्या तत्वमीमांसेकडे येऊया. म्हणजे हे जग, ही रियालिटी कशापासून बनली आहे असं त्यांचं म्हणणं होतं?
त्यांच्या मते हे सगळं जग फक्त चारच मूलभूत घटकांपासून बनलं आहे. चार महाभूत: पृथ्वी, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे अग्नी आणि वायू.
फक्त चार? पाचवं महाभूत आकाश, ते नाही मानलं त्यांनी?
नाही मानलं.
का?
कारण त्यांच्या ज्ञानमीमांसेनुसार जे इंद्रियांना थेट जाणवत नाही ते अस्तित्वात नाही.
आकाश डोळ्यांना दिसत नाही किंवा इतर इंद्रियांनी अनुभवता येत नाही, म्हणून ते मूलभूत तत्व नाही.
ओके, मग चेतना, कॉन्शियसनेस, जाणीव कुठून येते, जर फक्त ही जडभूतच असतील तर?
हां, त्यांच्या विचारांचा एक खूप महत्वाचा आणि आपण म्हणू शकतो क्रांतिकारी भाग आहे. त्यांच्या मते चेतना किंवा जाणीव हा काही वेगळा आत्म्यासारखा घटक नाहीये.
मग?
जेव्हा ही चार जड भूतद्रव्य एका विशिष्ट प्रमाणात एकत्र येतात, तेव्हा त्यांच्या संयोगातून चेतना आपोआप तयार होते.
आपोआप?
हो, त्यांनी त्यासाठी मद्याचं उदाहरण दिलंय. म्हणजे दारू बनवण्यासाठी जे घटक वापरतात, समजा तांदूळ किंवा गूळ, त्यात वेगवेगळी नशा नसते, पण ते एकत्र आले की एका विशिष्ट प्रक्रियेतून नशा तयार होते.
तसंच शरीरातल्या या भूतांच्या संयोगातून चेतना तयार होते आणि शरीर नष्ट झालं की चेतना पण नष्ट होते.
याचा अर्थ मग आत्मा, ईश्वर, कर्मसिद्धांत, पुनर्जन्म या सगळ्या कल्पनांचं काय?
चार्वाकांनी या सगळ्या कल्पना अगदी स्पष्टपणे नाकारल्या. आत्मा नावाचा शरीरापेक्षा वेगळा अमर असा काही पदार्थ नाही. मी म्हणजे हे शरीरच.
ईश्वर?
ईश्वर नावाचा कुणी निर्माता किंवा नियंत्रक नाही. हे जग त्याच्या नैसर्गिक नियमांप्रमाणे आपोआप चालतं.
आणि कर्म, पुनर्जन्म?
कर्म, पापपुण्य, त्याचा पुढच्या जन्मावर परिणाम, पुनर्जन्म या सगळ्या कल्पना त्यांच्या मते अर्थहीन होत्या. मृत्यू हाच शेवट. शरीर जळून राख झालं की सगळं संपलं.
स्वर्ग, नरक?
त्या तर म्हणे पुरोहितांनी लोकांना घाबरवण्यासाठी आणि स्वतःचा धंदा चालवण्यासाठी रचलेल्या कथा आहेत, असं त्यांचं स्पष्ट मत होतं.
जर आत्मा नाही, ईश्वर नाही, पुनर्जन्म नाही, तर मग जगायचं कशासाठी? जीवनाचा अर्थ काय? इथेच त्यांच्या नीतिशास्त्राचा प्रश्न येतो आणि तो प्रसिद्ध श्लोक आठवतो, यावत जीवेत सुखम जीवेत. अगदी बरोबर. हा श्लोक चार्वाक दर्शनाचा सार म्हणून खूप वेळा सांगितला जातो. यावत जीवेत सुखम जीवेत, ऋणम कृत्वा घृतम पिबेत, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः.
याचा अर्थ काय लावला जातो?
सरळ अर्थ असा लावला जातो की जोपर्यंत जगाल तोपर्यंत सुखाने जगा, कर्ज काढून का होईना पण तूप प्या, म्हणजे चैन करा, कारण एकदा हे शरीर जळून राख झाल्यावर ते परत कुठे येणार आहे?
पण याच कर्ज काढून तूप प्या या ओळीमुळे त्यांच्यावर असा शिक्का बसला की हे फक्त भोगवादी आहेत, हिडोनिस्ट आहेत. हे खरंच त्यांच्या मूळ विचारांचं प्रतिबिंब आहे की हे विरोधकांनी केलेलं चित्रण आहे?
अनेक अभ्यासकांना वाटतं, आणि मलाही ते पटतं, की हा श्लोक, विशेषतः ती ऋणम कृत्वा घृतम पिबेतवाली ओळ, चार्वाकांची खिल्ली उडवण्यासाठी किंवा त्यांचं एक सोपं नकारात्मक चित्र तयार करण्यासाठी विरोधकांनी मुद्दाम वापरली असावी. कारण चार्वाकांच्या विचारांचे जे थोडेफार संदर्भ मिळतात ना, त्यात असं म्हटलं आहे की दुःखापासून दूर राहून शक्य तितकं सुख मिळवावं. जसं मासे खायचे असतील तर काटे काढून खावे लागतात, तसंच जीवनातलं सुख घेताना दुःखाचा विचार करावा लागतो.
म्हणजे थोडा विचारपूर्वक सुखवाद.
हो, अगदी.
काही ठिकाणी तर अतिसुख हे शेवटी दुःखालाच कारणीभूत ठरतं असाही इशारा दिलेला दिसतो. म्हणजे त्यांचा भर कदाचित अविचारी, बेछूट सुखवादापेक्षा जास्त प्रॅक्टिकल आणि नियंत्रित सुखवादावर असावा. याच जगात, याच जीवनात दुःख टाळून सुख मिळवणं हे स्वाभाविक ध्येय.
आणि याच दृष्टिकोनातून त्यांनी मग वैदिक कर्मकांड आणि यज्ञांवर टीका केली असेल, बरोबर?
नक्कीच. त्यांच्या मते यज्ञात प्राण्यांना मारणं, अन्न आणि संपत्ती वाया घालवणं हे सगळं निरर्थक आहे. वेद हे धूर्त लोकांनी रचले आहेत आणि यज्ञ म्हणजे पुरोहितांनी भोळ्या लोकांना फसवून पोट भरण्याचं साधन आहे. बळी देत यज्ञात म्हणजे ते थेट स्वर्गात जातील. म्हणजे तशी परखड टीका होती त्यांची.
खरंच परखड. आता आपण चार्वाकांमधल्या विविधतेबद्दल बोलूया. आपण आधी पुरंदराचा उल्लेख केला, ज्याने लौकिक अनुमान मानलं होतं. पण यापेक्षाही जास्त व्हरायटी होती का या परंपरेत? म्हणजे चार्वाक हा एकच ग्रुप होता की वेगवेगळे विचारवंत होते?
हो, नक्कीच विविधता होती. आपल्याकडे जे पुरावे आहेत ते तर हेच सांगतात. बृहस्पती आणि पुरंदर हे अनुभववादी भौतिकवादी मानले जातात. पण साधारण इसवी सन 800 ते 840च्या दरम्यान जयराशी भट नावाचे एक अत्यंत महत्वाचे आणि वेगळे विचारवंत होऊन गेले.
जयराशी भट्ट.
हो, त्यांचा तत्वोपप्लव सिंह नावाचा एक ग्रंथ 1926 साली सापडला आणि 1940मध्ये प्रकाशित झाला आणि त्यामुळे चार्वाक दर्शनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला.
तत्वोप्लवसिंह, काय अर्थ आहे नावाचा आणि काय खास आहे त्यात?
नावाचा अर्थच भारी आहे, सगळ्या तत्वांना किंवा सिद्धांतांना गिळून टाकणारा सिंह.
अरे वा!
जयराशी भट हे फक्त अनुमान आणि शब्दप्रमाण नाकारून थांबले नाहीत. ते इतके टोकाचे संशयवादी होते, म्हणजे रॅडिकल स्केप्टिक, की त्यांनी प्रत्यक्ष ज्ञानाच्या विश्वसनीयतेवर पण प्रश्न उभे केले.
काय सांगताय, प्रत्यक्ष ज्ञानावर पण?
हो, त्यांनी म्हटलं की आपल्याला वस्तू जशी आहे तशीच कळते याची काय गॅरंटी? आपल्या इंद्रियांना मर्यादा असू शकतात, आपल्याला भ्रम होऊ शकतो, त्यामुळे कुठल्याच प्रमाणातून आपल्याला अंतिम सत्य कळूच शकत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं.
बापरे!
त्यामुळे त्यांना चार्वाक परंपरेतला एक अत्यंत टोकाचा संशयवादी प्रवाह मानतात. त्यांच्या ग्रंथामुळे आपल्याला कळतं की भारतीय दर्शनांमध्ये संशयवादाची परंपरा किती खोलवर रुजलेली होती.
म्हणजे चार्वाकांमध्ये निव्वळ भौतिकवादीच नाही, तर टोकाचे संशयवादी पण होते. हे खरंच थक्क करणार आहे. आणखी काही नावं किंवा मतभेद दिसतात का?
हो, विरोधकांच्या ग्रंथांमधून कंबलाश्वतर, अविध्यकर्ण, उद्भट, भाविविक्त अशा काही चार्वाक विचारवंतांची किंवा टीकाकारांची नावं आणि त्यांच्या मतांचे उल्लेख मिळतात.
उद्भट?
हो, उद्भट नावाच्या विचारवंताने म्हणे न्याय वैशेषिकांची परिभाषा वापरून चार्वाक मतांचं समर्थन करण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्या उल्लेखांवरून हे स्पष्ट होतं की चार्वाक ही एक जिवंत, वादविवाद करणारी आणि अंतर्गत मतभेद असलेली परंपरा होती. कोणतीही एक मॉनोलिथिक विचारसरणी नव्हती ती.
खरंच, या दर्शनाचे कितीतरी पैलू आपल्याला माहीतच नाहीत.
काही अगदी अनपेक्षित संदर्भ पण आहेत का जे या विविधतेवर अजून प्रकाश टाकतील?
हो, एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. मध्ययुगीन पर्शियन आणि अरबी विद्वानांच्या लिखाणात ना बृहस्पत्य म्हणजे बृहस्पतीचे अनुयायी अशा नावाने या लोकांचा उल्लेख आहे. आणि त्यात त्यांच्याबद्दल अशी काही माहिती किंवा मतं नोंदवलेली आहेत जी आपल्याला संस्कृत स्रोतांमध्ये मिळत नाहीत. यावरून असं वाटतं की या दर्शनाची व्याप्ती आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त पसरलेली असावी.
इतकी वैविध्यपूर्ण आणि इतका काळ टिकलेली विचार परंपरा हळूहळू लोप कशी पावली? काय झालं पुढे?
त्याची अनेक कारणं दिसतात. पहिलं आणि महत्वाचं म्हणजे बौद्ध आणि जैन धर्मांसारखी चार्वाकांची कोणतीही ऑर्गनाइज सिस्टीम नव्हती. म्हणजे मठ, विहार किंवा संघ असं काही नव्हतं त्यांचं. त्यामुळे त्यांचे विचार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पद्धतशीरपणे पोचवण्याची, त्यांचे ग्रंथ जपण्याची कोणतीही सोय नव्हती. ते बहुतेक करून वादविवाद आणि तोंडी परंपरेवरच अवलंबून होते.
दुसरं कारण म्हणजे त्या काळातल्या जवळपास सगळ्याच प्रस्थापित दर्शनांनी, वेदांती, बौद्ध, जैन, नैयायिक, मीमांसक सगळ्यांनी चार्वाकांवर जोरदार टीका केली.
हल्लाच केला म्हणायचा.
हो, त्यांचं खंडन करणं हे अनेकांनी आपलं महत्वाचं कामच मानलं. त्यांचे विचार पद्धतशीरपणे खोडून काढले गेले आणि अनेकदा त्यांना कमी लेखलं गेलं.
आणि तिसरं कारण जे आपण आधी बोललो, त्यांचं झालेलं सिम्प्लिफिकेशन, म्हणजे त्यांना फक्त सुखवादी, नास्तिक ठरवून टाकणं. बरोबर. हळूहळू चार्वाक म्हणजे कर्ज काढून तूप पिणारे, नीतिभ्रष्ट, वेदविरोधी, अनैतिक असं एक सोपं आणि नकारात्मक चित्र तयार झालं. त्यांच्या विचारातली सूक्ष्मता, विविधता, त्यांची ज्ञानमीमांसा, त्यांचा संशयवाद या सगळ्या गोष्टी बाजूला पडल्या.
किंवा जाणीवपूर्वक बाजूला सारल्या गेल्या.
हो, अगदी. आणि त्यांचे मूळ ग्रंथ नष्ट झाले किंवा होऊ दिले गेले, हे पण एक महत्वाचं कारण आहेच.
इतकं सगळं होऊनही त्यांचा काही प्रभाव किंवा वारसा आज उरला आहे का, की ते पूर्णपणे पुसले गेले?
नाही, एक औपचारिक दर्शन म्हणून चार्वाक जरी संपले असले तरी त्यांचे विचार पूर्णपणे पुसले गेले नाहीत. ते लोकांच्या परंपरेत, काही कथांमध्ये, विनोदांमध्ये, विशेषतः कर्मकांड आणि पुरोहितशाहीवरच्या टीकेमध्ये जिवंत राहिले आहेत. अगदी. कबीर किंवा इतर काही मध्ययुगीन संत आणि बंडखोर कवींच्या विचारांमध्ये जे कर्मकांडांना विरोध करतात, त्यात काही अभ्यासकांना चार्वाक विचारांचे पडसाद दिसतात.
आणि आधुनिक काळात त्यांचं काय महत्त्व मानलं जातं?
आधुनिक काळात म्हणजे विशेषतः 20व्या शतकात भारतात जेव्हा रॅशनलिस्ट, एथिस्ट आणि ह्युमनिस्ट चळवळी उभ्या राहिल्या, तेव्हा अनेक विचारवंतांनी चार्वाकांना आपलं वैचारिक पूर्वज मानलं.
हो का?
हो, त्यांनी चार्वाकांकडे भारतातील सेक्युलर, इहवादी म्हणजे याच जगाचा विचार करणारा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या परंपरेचे पहिले प्रतिनिधी म्हणून पाहिलं. चार्वाकांचा पुन्हा शोध घेणं हा आधुनिक भारताच्या आत्मशोधाचाच एक भाग बनला.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की चार्वाक किंवा लोकायत दर्शन हे फक्त तूप पिल्यापुरतं मर्यादित नक्कीच नव्हतं.
अजिबात नाही.
ती एक खूप कॉम्प्लेक्स, डेव्हलप होत गेलेली आणि आतून खूप विविधता असलेली विचार परंपरा होती. त्यात फक्त भौतिकवादच नाही, तर अनुभववाद, व्यवहारवाद आणि अगदी टोकाचा संशयवाद असे अनेक प्रवाह होते.
तुम्ही अगदी बरोबर निष्कर्ष काढला आहे. हे दर्शन कदाचित त्यावेळच्या सामाजिक आणि धार्मिक व्यवस्थेला आव्हान देणारं होतं, त्यामुळे ते धोकादायक मानलं गेलं असावं.
म्हणूनच कदाचित मूळ ग्रंथ नष्ट झाले असावेत.
बरोबर. पण जे काही अवशेष आज उरले आहेत ते आपल्याला भारताच्या बौद्धिक इतिहासाची एक वेगळी आणि खूप महत्वाची बाजू दाखवतात. ते सांगतात की भारतीय तत्वज्ञान म्हणजे फक्त अध्यात्म, मोक्ष आणि परलोक एवढंच नाही, तर त्यात ऐहिक, नास्तिक, मानवतावादी आणि चिकित्सक विचारांचीही एक मोठी आणि सशक्त परंपरा होती. चार्वाक हे भारताच्या याच वैचारिक विविधतेचं आणि खुल्या चर्चेच्या वातावरणाचं एक प्रतीक आहे असं मला वाटतं.
खरंच, ही जाणीव खूप महत्वाची आहे. आता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार. आजच्या जगात जिथे आपल्याला सतत माहितीचा भडीमार सहन करावा लागतो, खरी खोटी अर्धवट, तिथे चार्वाकांनी ज्ञानासाठी प्रत्यक्ष अनुभवाला जे महत्त्व दिलं आणि परंपरेनं किंवा अधिकाराने सांगितलेलं सत्य सहज न स्वीकारता त्यावर प्रश्न विचारण्याची जी पद्धत वापरली, त्यातून आपण आज काय प्रेरणा घेऊ शकतो? जरी आपण त्यांची ती टोकाची भूमिका नाही स्वीकारली, तरी त्यांची ती चिकित्सक वृत्ती, ते क्रिटिकल थिंकिंग आजच्या काळात आपल्याला कसं उपयोगी पडू शकतं?
नक्कीच, यावर विचार करायला हवा. त्यांच्या पद्धतीवर विचार करायला हवा, जरी आपण त्यांच्या निष्कर्षांशी सहमत नसलो तरी. प्रश्न विचारण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं.
तर चार्वाक किंवा लोकायत दर्शनावरील ही सविस्तर चर्चा, हा वैचारिक मागोवा आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.
हो, जरूर कळवा.
जर तुम्हाला भारतीय दर्शनांच्या या जराशा आडवाटीच्या पैलूंची सफर आवडली असेल, तर या भागाला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये, कुटुंबियांसोबत शेअर करा, म्हणजे ही माहिती अजून लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या माहितीपूर्ण चर्चांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार्वाक दर्शनाबद्दल तुमचे अजून काही विचार असतील, प्रश्न असतील किंवा पुढच्या वेळी कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल हे कमेंट्समध्ये नक्की लिहा.
आम्ही वाट बघू तुमच्या कमेंट्सची.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा घेऊन. तोपर्यंत विचार करत रहा आणि हो, प्रश्न विचारत रहा.